नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम. आईस्क्रीम बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते हे बघूया. इथे आपण घेतलेली व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर, इथे घेतलेली आपण साखर, इथे घेतलेली साय दुधावरची, इथे घेतलेली आपण मिल्क पावडर, इथे घेतलेली तुटी फुटी आणि इथे घेतलेले अर्धा लिटर दूध. चला तर मग आता आपण सर्वप्रथम दूध एका पातेल्यामध्ये उकळून घेऊया. हे बघा, एका भांड्यामध्ये आपण हे सर्व दूध टाकून घेऊया. हे बघा, दूध आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. चला तर आता आपण याला थोडंसं एका या बाउलमध्ये घेऊ. 2 चम्मच या बाउलमध्ये घेऊया. हे बघा, दूध बाउलमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकूया. कस्टर्ड पावडर टाकल्याच्या नंतर आपण असं त्याला मिक्स करून घेऊया. त्याच्यामधल्या सर्व अशा गिठुळ्या आपण फोडून घेऊया. हे बघा, दूध आणि कस्टर्ड पावडर आपण मिक्स करून घेतलेली आहे. इथे आपल्या दुधाला उकळी सुद्धा फुटते. याला 2 मिनिटं असंच कमी गॅसवरती छान दूध असं उकळी मारून घेऊया. हे बघा, दूध आपण थोडंसं आटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालूया साखर आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. हे बघा, साखर आपली मिक्स झालेली, त्यामध्ये आपण टाकूया मिल्क पावडर आणि ही सुद्धा मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त अशी मिल्क पावडर सुद्धा आपण मिक्स केलेली आहे. चला तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया हे कस्टर्ड पावडरचं दूध आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आणि याला सुद्धा असं छान असं पटापट पटापट असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं दूध कसं जाडसर दिसायला सुरुवात झालेली आहे. एकाच दिशेने असं गोल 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 फिरून घेऊया. हे बघा, दूध आपण कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी साय टाकू. साय टाकल्याच्या नंतर एकदम असं क्रीमी क्रीमी टेक्स्चर येतं आणि सायसुद्धा आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा किती घट्टसर असं टेक्स्चर तयार झालेले. चला तर आता आपण गॅस बंद करूया आणि असं त्याला थंड होऊ देऊया. हे बघा आईस्क्रीमचं बॅटर आपलं थंड झालेले. चला तर आता आपण एका टिफिनमध्ये भरून घेऊया. हे बघा इथे एक व्हाईट कलरचं टिफिन घेतलेलं आहे आपण आणि त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया. हे बघा टिफिनमध्ये आपण भरून घेतलेले हे आता आपण असंच झाकून फ्रीझरमध्ये 3 तास ठेवूया. हे बघा 3 तासानंतर आपली आईस्क्रीम सेट झालेली. चला तर आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊया. हे बघा सर्व बॅटर आपलं मिक्सरमधून काढून तयार आहे. ते किती फुललं त्यामध्ये 2 डबे तयार झालेले. चला तर आता आपण याला झाकण लावून असं पॅक करून त्याच्यावरती अशी पन्नी टाकूया आणि असं पॅक करून आपण त्याला 7 ते 8 तासासाठी असं झाकून ठेवूया, फ्रीझरमध्ये ठेवूया. हे बघा दोन्ही सुद्धा डबे आपण 7 ते 8 तास आता फ्रीझरमध्ये ठेवूया. चला तर 7 ते 8 तासानंतर भेटूया. हे बघा 8 तासानंतर आता आपण चेक करूया आईस्क्रीम आपली तयार झालेली का. तर हे बघा किती सुंदर अशी मस्त एकदम परफेक्ट अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली. चला तर आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. हे बघा याच्यामध्ये सुद्धा हे बघा किती परफेक्ट अशी आईस्क्रीम आपली तयार झालेली. चला तर आपण त्याच्यावरती थोडंसं त्रुटी फुटी टाकून घेऊया. हे बघा एकदम मस्त अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली. चला तर तुम्ही सुद्धा थंडीगार आईस्क्रीम खायला. बाय.